आपल्यासोबत Bachchu Kadu, खुद्द Bachchu Kadu जोडले गेलेले आहेत. बच्चूजी, तुमच्या आंदोलनाचा आज चौथा दिवस आहे, मुख्यमंत्री भेट देत नाहीयेत, तुमचं काय म्हणणं आहे, काय सांगू इच्छिता?
मुख्यमंत्री आज अकोल्यालाच होते, अकोल्याला होते. ते शेतकऱ्याच्या रोज आत्महत्या आहे, त्याच्या छाताड्यावर पाय ठेवून कार्यक्रम घेणं सुरू आहे. हा आत्महत्या नाहीच आहे, ते सरकारनं केलेला खून आहे. हे स्वतः देवेंद्रजी बोलले होते, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा मुख्यमंत्र्यावर, हे देवेंद्रजी बोलले होते, विसरले ते.
नक्कीच सरकारमधल्या आणखी कोणत्या नेत्यांनी तुम्हाला भेट दिली आहे का, कोणतं आश्वासन दिलंय का?
पुणे नाही, कलेक्टर आले होते आणि बावनकुळेनं फोनवरून संपर्क केला.
दरम्यान मंत्रालयासमोर तुमच्या काही कार्यकर्त्यांचं आता आंदोलन सुरू आहे, तर तिथे काही महिला कार्यकर्त्यांना चक्कर आली आहे, त्यांच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
सगळे कार्यकर्ते शेतकरी मेला पाहिजे याच भूमिकेत दिसते मला. त्यांना असं वाटतं आंदोलनकारी शिल्लक नसला पाहिजे, कार्यकर्ता शिल्लक नसला पाहिजे, अदानी अंबानीचे नोकर आणि अदानी अंबानी शिल्लक राहिला म्हणजे झालं.
तर या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याचंही पाहायला मिळतंय.
मला एक सांगा, पोलिसांनी जर असं विनाकारण त्यांना त्रास दिला तर आम्ही इकडे त्याचं तुफान उठवू. कार्यकर्त्यांना त्रास झाला तर आम्ही सहन करणार नाही.
तुम्ही जे 17 मुख्य मागण्या केल्या आहेत तर त्याबाबत सरकारच्या प्रतिनिधींशी तुमचं काही बोलणं झालंय का, कोणाकडनं काही आश्वासन आलंय का?
तर पक्ष आले होते, मुख्य पालकमंत्र्यांनी फोन केला, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही.
बरं, तुम्हाला सकारात्मक वाटतंय का सरकार, काय वाटतंय, कशा कशा प्रकारे आंदोलन पुढे जाईल?
हॅलो,
तुमच्या आंदोलनाचा पुढचा टप्पा काय असेल? मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आंदोलनाचा पुढचा टप्पा काय असणार आहे?
आम्ही तर शेवटपर्यंत आम्ही सांगताय की आम्ही आमच्या कर्तव्यात कुठेही कमी पडणार नाही. शेतकरी मजुराचा आत्मविश्वास तोडणार नाही, त्यांचा विश्वास तोडणार नाही. हे आंदोलन शेतकऱ्याला उभं करण्याचं आहे, मागणी दुय्यम बाब आहे, पण शेतकरी संपाचा जो विचार सरकार करताय त्याला संपूर्ण देण्यासाठी आमच्या इकडे तयारी.
धन्यवाद कडूजी. आपण पाहू शकतो, तुम्ही आपल्या तब्येतीची काळजी घ्या, मात्र सरकारचा जो आग्रह आहे तो सोडू नका. आपण पाहतोय बच्चू कडूंनी आंदोलन पुकारलंय, त्याचा आज चौथा दिवस आहे आणि 4 दिवस उलटून गेल्यावर सुद्धा मुख्यमंत्र्यांनी आंदोलकांना भेट दिलेली नाहीये, बच्चू कडूंना भेट दिलेली नाहीये. ही आपण दृश्य पाहतोय, मंत्रालयासमोरची दृश्य आहेत. Bachchu Kadu तिथे अवस्थेत पडले असताना आता त्यांच्या कार्यकर्त्यांनी मंत्रालयासमोर आंदोलन पुकारलेलं पाहायला मिळतंय. इथे काही महिला सुद्धा चक्कर येऊन पडलेल्या आहेत आणि त्यांना पोलिसांनी पकडलेलं आहे. त्यांचं आरोग्य खराब असताना सुद्धा पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतल्याचं पाहायला मिळतंय. मंत्रालयासमोरची दृश्य आपण पाहतोय, मुंबईतली दृश्य आहेत. मुख्यमंत्री लक्ष देत नाहीत म्हटल्यावर मंत्रालयासमोरच त्यांनी आंदोलन पुकारलेलं आहे.
चला आत घ्या, आत घ्या, चला मॅडम आत घ्या, घ्या उचला.